लक्ष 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 लक्ष.
हिंदू संस्कृती जतन करूया. आपल्या नाशिक शहरात आणि जवळील मंदिरात ओम् बजरंग बहुउद्देशीय सेवा मंडळ यांच्यामार्फत गेल्या पंधरा वर्षापासून मंदिर स्वच्छतेचं काम व अभियान अविरतपणे चालू आहे. आम्ही सुरुवात दक्षिण हनुमान मंदिर, इरिगेशन ऑफिस, जगताप मळा, सिडको येथून चालू केली आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील अनेक मंदिरे स्वच्छ केली गेली आहेत व करत आहेत. सध्या आपल्या मंदिराचे पावित्र्य राखले जावे या उद्देशाने मंडळाने नवीन अभियान राबवलं गेलं आहे. मंदिराच्या समोरच आपले पादत्राणे काढायचे नाही, आपल्या संस्कृतीचं जतन आपणच केलं पाहिजे. या उपक्रमात अनेकांचा सहभाग भेटत आहे. अनेकांनी या कामाची प्रशंसा केली आहे. या उपक्रमात मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब मथुरे यांनी आवाहन केलं आहे. तसेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण हा उपक्रम संपूर्ण भारत देशात राबवावा अशी विनंती करण्यात आली आहे. तसेच उपस्थित सेवेकरी शुभांगी पाटील, वैष्णवी केंदरे, मयूर वराडे, राजू खडसे, विकी नागपुरे, अमोल दोडके, अतुल पाटील, जितेंद्र पगारे, योगेश शिशुध्या तसेच राकेश काकासाहेब चांदगुडे, रवींद्र विश्वास माळी, राहुल राऊत, किरण गुंजाळ अनेक भाविकांनी या उपक्रमात सहभाग घेतला.